मार्गशीर्ष महिन्यातील पहिली अमावस्या ही दर्शवेळ अमावस्या किंवा येळवस म्हणून साजरी केली जाते. जिच्या कुशीतून आपल्याला अन्न मिळते अशा लक्ष्मीची खणा नारळाने ओटी भरून मनोभावे पूजा केली जाते. त्यातून शेतकरी माती आणि संस्कृतीविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. वेळ अमावस्या निमित्त आता शेतामध्ये भजी, आंबील, उंडे, बाजरीची भाकरी, भात असा शेतातील रानमेव्याचा अस्सल शेतकरी मेनू जेवणाला असतो. नातेवाईक, मित्रपरिवार आणि नातलग यांना या शेतामध्ये निमंत्रित केलं जातं. रानमेवापासून बनवणाऱ्या या मेनूची तयारी आदल्या रात्रीच करावी लागते. शेतामध्ये 5 कडब्याच्या पेंढ्याची मिळून खोप तयार केली जाते. बळीराजाची सपत्निक पूजा करून खोपीभोवती ओलगे ओलगे सालम कोलगे म्हणत शेतकरी खोपीभोवती फेऱ्या मारतात. त्यानंतर शेतामध्ये आलेले पाहुणे जेवणाचा आस्वाद घेतात.
पूजा करते, कडबाईची कोप घालतात. कोप घालून तिथे लक्ष्म्या तयार करतात. काळ्या मातीचं ऋण फेडण्यासाठी हा ही सण साजरा करण्यात येत आहे.
आपल्याला रासोळ स्वयंपाक करावा लागतो, दिवसनी गाय येऊन जीव घालावा लागतं सर्व लोक आपल्याला. आपल्याला लक्ष्मी शांत वाटते, शेतात शांत वाटते, शांतता वाटते आपल्याला, म्हणून करायचं.
या वेळामुशाच्या दिवशी आपण शेतामध्ये काळ्या मातीचं ऋण फेडण्यासाठी हा विशेषतः हा सण साजरा केला जातो. आणि त्याचबरोबर यानंतर रबी पीक जे आहे आपलं येणार आहे ते व्यवस्थित यावं यासाठी आपण या ठिकाणी वेळ अमावस्या ही साजरी करतो. आपले आप्तस्वैकी आहेत, मित्र आहेत, लहान लहान मुलं वगैरे आहेत, आपण सगळ्यांना बोलून जेवणाचा आस्वाद घेतला जातो.
जय महाराष्ट्र, थेट अचूक बिनधास्त.